जय हिंद, जय महार. रक्तात आहे जोश, हृदयात आहे नाद, महाराजा गर्जना, देशाचा अभिमान. खड्ड्यातून चालत, उंच डोंगर चढत, महारांचा झेंडा नेहमी उंच फडकत. होश उड़ा दे, जोश जगा दे, महार का नाम गूंजे आसमां में. हर कदम पे लड़ते हैं हम, भारत माँ की शान बढ़ाए हम. हो.
STAR INDIA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. महार रेजिमेंटचा पंच्याऐंशीवा स्थापना दिवसाचा कार्यक्रम दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सर्व आजी माजी सैनिकांच्या आर्थिक व वैयक्तिक सहकार्याने व्यवस्थित संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी जमा खर्चाचा आढावा घेण्यासाठी व हिशोब करण्यासाठी आपण तसेच विशेष करून आयोजक टीम आपल्या सर्व जमा खर्चाच्या बिलासह उपस्थित होती. आपण सर्वांच्या समोर या कार्यक्रमाचा जमा खर्चाचा हिशेब व आजी माजी सैनिकांकडून जमा झालेली रक्कम याचा लेखाजोखा सर्व आजी माजी सैनिकांपर्यंत पोहोचला व व्हॉट्सअप ग्रुपलाही हिशेब सोडत आहे. पी कॅपचे डिमांड पाठवले होते, त्या कॅप मल्लेरकोटला येथून दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोहोचल्या. पी कॅपचे वाटप झाले. तसेच या कार्यक्रमाची उत्कृष्ट फोटोग्राफी व व्हिडिओग्राफी केल्याबद्दल फोटोग्राफर व्हिडिओग्राफर लवेश कुमार बनसोडे यांचा रोख एक हजार रुपये, महार रेजिमेंटचे शील्ड, संविधान, बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ, जातीव्यवस्थेचे निर्मूलन ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पुस्तके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच दैनिक सूर्य वार्ता व STAR INDIA NEWS मराठीचे संपादक प्रकाश लोंढे व पत्रकार विद्याधर लोंढे यांचा महार रेजिमेंटचे शील्ड, संविधान, बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ, जातीव्यवस्थेचे निर्मूलन ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पुस्तके देऊन सत्कार करण्यात आला. तरी हा आढावा मीटिंग रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता शाही दरबार हॉल, नवीन बस स्टँड शेजारी, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. स्नेहभोजन करून एकमेकांना निरोप दिला. पुढच्या वर्षी सर्वांनी मिळून सर्व रेजिमेंटच्या माजी सैनिकांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित करून पुढच्या वर्षी रेझिंग डे याच्यापेक्षाही भव्य प्रमाणात साजरा करण्याचे ठरले.
या मीटिंगसाठी उपस्थिती पुढीलप्रमाणे होती. Honorary captain Pralhad Thakur, honorary captain Shivaji Honmore, honorary captain Devappa Waghmare, Subedar major Sahadev Kate, Subedar major Ganpati Pakhare, Subedar Eknath Shinde, Havaldar Vilas Mane, Havaldar Shamrao Mane, Havaldar Pralhad Bansode, Havaldar Popat Chavan, Havaldar Sukhdev Kamble, Havaldar Mahadev Waghmare, Havaldar Vijay Chavan, Havaldar Shivaji Kamble, Havaldar Vijay Kamalakar, Havaldar Ajit Waghmare, Havaldar Rakesh Patil, Havaldar Jalinder Kamble, Havaldar Sawanta Kate, Havaldar Babaso Kamble. Star India न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मुख्य संपादक Prakash Londe, Star India News Marathi.